नमस्कार. आज ऑगस्ट महिन्याचा तिसरा शनिवार. परिवारातील उत्तमोत्तम गझलकार गझलकार बंधू भगिनींचे सुरेख शेर सादरीकरणाचा हा खास दिवस. आदरणीय gajhalguru pravinpujari sir आणि परिवारातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार बंधू भगिनींना, मातोश्रींना, नंदिनीताईंना, पी के दादांना, दादाश्रींना सर्वांना विनम्र अभिवादन करून मी पाच शेर सादरीकरण सादर करीत आहे. पहिला शेर निवडला आहे मी कुमुदिनीताई मधाळे यांचा. सुखदुःखाशी नियती रचते नित्य स्वयंवर माझे, सुखदुःखाशी नियती रचते नित्य स्वयंवर माझे, भाळलेच मी सुखावरी जर पण ते भाळत नाही. एवढा सुरेख शेर आहे हा न कुमुदिनीताईंचा. सुखदुःखाशी नित्य स्वयंवर असतात, जणू काही आता ह्या स्वयंवरात त्या पास होणारच आहेत, सुख त्यांच्यावर भाळणारच आहे. पण ते कितीही सुखावरी त्या स्वतः भाळल्या तरी त्यांच्यावर सुख भाळत नाही, त्यांना नेहमी वेदनाच होतात, नेहमी दुःखच मिळते. असा हा त्यांचा हृदयस्पर्शी शेर कुमुदिनीताई मधाळे त्यांचा. खूप सुंदर सुरेख ताई, खरंच आहे, प्रत्येकाच्या बरेच जणांच्या आयुष्यात हे स्वयंवर कायम चालू असते मात्र. <laughs> खूप छान. पुढचा शेर निवडला आहे यशवंत दादा पगार यांचा. पाठीवरती पोट बांध पोट बांधले धावत सुटलो, पाठीवरती पोट बांधले धावत सुटलो, मरताना पण कळले नाही कशास जगलो. म्हणजे जसे काही नित्यमरण जगत असल्यासारखे त्यांचे काही हे विचार या शेरामधून दिसत आहेत. पाठीवरती पोट बांधले, पोटासाठी धावत सुटलो, त्या पोटासाठी आयुष्यभर धावत सुटलो, पण मला म्हणावे तसे समाधान मिळाले नाही. आणि शेवटी असं वाटतं की आपण कशासाठी धावलो, कशासाठी जगलो, असा हा दादाश्रींचा शेर मनाला चटका लावून जाणारा. खूपच सुरेख दादाश्री. पुढचा शेर आहे पी के दादांचा. तुला मी दूर केले आणि मला सुख लाभले आहे, तुला मी दूर केले आणि मला सुख लाभले आहे, अहंकारा तुझ्या पायी किती मी भोगले आहे. हा अहंकार माणसाला खरंच खूप काही शिकून जातो, खूप काही सांगून जातो. तसाच हा पी के दादांना एक वेगळा धडा देऊन गेलाय जणू काही हा अहंकार. तुला मी दूर केले आणि मला सुख लाभलं. त्या अहंकार जोपर्यंत जवळ होता तोपर्यंत त्यांना खूप त्रास झाला, खूप दुःख भोगले आणि त्याच्यामुळे त्यांनी जेव्हा तो अहंकार दूर केला त्यानंतर त्यांना कळालं की खरंच प्रत्येकाला हा धडा आहे यांच्या या शेरामधून की हा अहंकार कधीच कोणी जवळ करू नका, तरच तुम्हाला सुख लाभेल. जसे पी के दादांना वाटतंय की अहंकार दूर केला तरच आपल्याला सुख लाभणार आहे, असा हा सुरेख पी के दादांचा शेर. पुढचा शेर आहे हरिश्चंद्र मिठबावकर सरांचा.
तुझ्या जाण्याने बघ सुने झाले अंगण, तुझ्या जाण्याने बघ सुने झाले अंगण, आता नशिबी आले सुने रक्षाबंधन. जीवाला चटका लावणारा हा शेर. भाऊ बहिणींचं नातं, त्यातला एक जण जरी कोणी गेला तर दुसऱ्याला काय अतीव दुःख वेदना होतात त्या कल्पनेपलीकडच्या असतात. आणि मग ते सुनं सुनं रक्षाबंधन आयुष्यभर जीवाला चटका लावून जातं. असा हा हरिश्चंद्र मिठबावकर सरांचा शेर, तुझ्या जाण्याने बघ सुने झाले अंगण. माझे जे सुखाचं अंगण आहे, माझे जे समाधानाचं अंगण आहे, माझ्या ज्या बहीण भावांचं जे आनंदाचं अंगण आहे ते सगळं सुनं झालं आहे आणि त्यामुळे माझ्या आयुष्यात कायमचं रक्षाबंधन सुनं सुनंच राहिलेलं आहे. असा हा चटका लावणारा शेर हरिश्चंद्र मिठबावकर सरांचा खूप आवडला मला. आणि खरंच खूप जणांच्या आयुष्यात असा चटका लावणारा क्षण असतो, जसा माझ्याही आहे, सरांच्याही आहे, हरिश्चंद्र मिठगावकर सरांच्या पण आहे. पुढचा शेर आहे सिंधुताई बोदले यांचा. वाटे जगात मुलाला आई जगात भारी, वाटे जगात मुलाला आई जगात भारी, वाटे घरात शिरले आणि वाटली नकोशी. अक्षरशः विचार करण्यासारखा हा शेर आहे. प्रत्येकाला आपली आई अतोनात प्रिय असते. त्या आईसाठी कधी घरात जाते आणि कधी घरात जातो असे प्रत्येकाला होते. पण जेव्हा आईचे काही रूप, काही अवतार आईचे काही असे दिसले तर असे वाटते की नको ती आई, नसलेली बरी. असे क्षण मी पण भोगलेले आहेत. बऱ्याच जणांच्या आयुष्यात येतात की जी आई आपल्या मुलांना चुकीचे मार्ग दाखवते, चुकीच्या शिक्षेला पाठीशी घालते, चुकीच्या वागणुकीला पाठीशी घालते, चुकीच्या गोष्टींना कायम पाठीशी घालते आणि आपल्या मुलांना नको त्या मार्गावर नेण्याचा प्रयत्न करते किंवा त्याला तो खरा खोटा हा मार्गच सांगत नाही. अशी आई कशी आवडेल बरं? जेव्हा जाणतं मूल होतं तेव्हा त्याला ती आई कशी आवडेल, ती आई कशी बरी वाटेल? अशा आईसाठी हा सुरेख शेर सिंधुताई बोदलेंनी लिहिलेला आहे. वाटे जगात मुलाला आई जगात भारी, वाटे घरात शिरले आणि वाटली नकोशी. अगदी खरंच तसे क्षण येतात कुणाच्या आयुष्याला, आयुष्यात असे क्षण येऊ नयेत. असा हा सुंदर शेर. हे असे पाच शेर मी निवडलेले आजचे. धन्यवाद. मी निशा दळवी, खोपोलीहून. धन्यवाद.